नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन सर्वांना. जन्माष्टमी आली आहे. जन्माष्टमीसाठी आपण सुंदर अशी 5 ते 3 ठिपक्यांची रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी आपण 5 ते 3 ठिपके काढून घेऊयात. वरती मी 5 ठिपक्याची लाईन काढली आहे, त्याच्यामध्ये आपण 4 ठिपके दिले आहेत, त्यानंतर 3 ठिपके द्यायचे आहेत. या दोन्ही ठिपक्यांच्या मधोमध हा ठिपका आपला आला पाहिजे. जर ठिपके आपले काढताना चुकले तर आपली रांगोळी व्यवस्थित येत नाही, त्यामुळे ठिपके आपल्याला व्यवस्थितच द्यायचे आहेत. या पद्धतीने मी ठिपके काढून घेतले आहेत. आता या पद्धतीने आपण ठिपके जोडून घेणार आहोत. आता हे दोन ठिपके, एक ठिपका सोडून हे खालून आपल्याला अशी ती लाईन मारून घ्यायची. हा ठिपका आपला या पद्धतीने असं जोडून घ्यायचा आहे. हा ठिपका आपला एक ठिपका आपल्याला सोडायचा आहे. आता परत हा ठिपका सोडून देऊन अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपला शेप तयार झाला आहे. आता या पद्धतीने आपल्याला या ठिपक्याच्या वरतून अशी लाईन मारून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला सर्कल करून असं जोडून घ्यायचं आहे, हाफ सर्कल करून.
या पद्धतीने आपला शेप तयार झाला आहे. आता याच्यावरतून मी परत अशी डबल लाईन देते. मैत्रिणींनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकत असते सोपे आणि सर्वांना जमतील अशा माझ्या रांगोळी असतात. दररोज काढण्यासाठी सणासुदींसाठी नेहमीच मी व्हिडिओ पोस्ट करत असते, तर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर यावा यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आता या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये तीन तीन लाईन मी देऊन घेतल्या आहेत. एक, आपली दुसरी लाईन आणि ही तिसरी लाईन, अशा तीन तीन लाईन मी या सर्व शेपमध्ये देऊन घेते. या पद्धतीने सगळ्या रेषा मी इथे मारून घेतल्या आहेत. आता इथे मध्ये डॉटमधून आपण मध्ये स्वास्तिक बनवत आहे मी. या पद्धतीने सुंदर स्वास्तिक इथे. मैत्रिणींनो, तुम्ही रोज रांगोळी नाही तुमच्याकडनं काढणं झाली तरीसुद्धा एक घराच्या आपल्या दरवाजाच्या एका साईडने आपण जर स्वास्तिक काढलं तर खूप शुभ असतं. तुमच्याकडनं ज्या दिवशी रांगोळी काढणं होणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं स्वास्तिक काढून त्याच्यावरती हळदी कुंकू टाकूनही काढू शकता, ज्या दिवशी तुमची गडबड असेल त्या दिवशी. आता हीच लाईन अशी समोर घेऊन या पद्धतीने वरती घेऊन त्याला गोल केला आहे. हा शेप आपला इथे तयार झाला आहे. आता ह्या लाईनी आहेत ज्या आपल्या त्या अशा जोडून घ्यायच्या आहेत.
चारही लाईन मी आता इकडे अशा जोडून घेतल्या आहे. शेपवरती इथे जोडून घ्यायच्या आहेत. सेम आता याच पद्धतीने या साईडने आपण जोडून घेऊया. अतिशय सावकाशपणे या लाईनी अशा जोडून घ्यायच्या. लाईनी जरा ओढायला थोडंसं काळजीपूर्वक ओढावे लागतात, नाहीतर मग ती डिझाईन आपली एकमेकांमध्ये घुसल्या जातात त्या लाईनी आपल्या. या पद्धतीने आपला इथे शेप तयार झाला आहे. याच पद्धतीने मी आता ह्या सर्व लाईन याच पद्धतीने याच्यावरती जोडून घेते. या पद्धतीने आपण यावरती अशा रेषा ह्या जोडून घेतल्या आहेत. व्हिडिओमध्ये स्किप करावा लागतो कारण व्हिडिओ खूप मोठा होतो नाही तर मग, त्यामुळे या पद्धतीने आपली रांगोळी तयार झाली आहे. आता या स्वास्तिकच्या मध्ये डॉट मी इथं काढला आहे, त्याच्यात पिवळा रंग मी इथं भरला आहे आणि याच्यामध्ये पिवळ्या रंगाचे ठिपके मी इथे दिले आहेत.
त्यानंतर याच्यामध्ये आपण गुलाबी रंगाचा मोठा ठिपका मी इथं देत आहे. तुमच्याकडे जो रंग असेल, जो तुम्हाला द्यायचा असेल तो तुम्ही तिथं देऊ शकता. या पद्धतीने मध्ये जो गॅप होता त्याच्यामध्ये मी गुलाबी रंगाचा ठिपका इथं दिला आहे आणि याच्यावरती व्हाईट रंगाचा डॉट देऊन त्याच्यावरती बोटाने प्रेस करायचं. आणि आता याच्यावरती आपण फूल बनवत आहे मी आणि याच्यामध्ये निळ्या रंगाचा एक ठिपका, व्हाईट ठिपक्यामध्ये मी निळा रंग दिला आहे. या पद्धतीने आपण याच्यावरती फूल बनवून घ्यायचं. त्यावरती पिवळ्या रंगाचा ठिपका मी इथं दिला आहे. याच पद्धतीने मी आता या सर्व शेपवरती डॉटवरती फुलं वरतून बनवून घेते. या पद्धतीने मी सर्व शेपवरती ते वरती फुलं असे बनवून घेतले आहेत. आता या डॉटवरती मी पारवा रंग आहे तो देते. त्याच्यानंतर इथे पिवळ्या रंगाचा ठिपका दिला, परत ब्ल्यू रंगाचा ठिपका इथे मी दिला आहे. या पद्धतीने आपली सुंदर अशी छान रांगोळी जन्माष्टमीसाठी तयार झाली आहे. तुम्ही नक्की एकदा ही रांगोळी ट्राय करून बघा, खूप सुंदर रांगोळी दिसते ही अंगणामध्ये. तुम्ही एकदा बघितल्यावर नक्की ही रांगोळी ट्राय करून बघणार, मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा.